अरे सेंटर <laughs> <laughs> दे냐 वाला 200 चलागा ने आलो जोडने से बरोबर बरोबर तेवढा नाही दादाने शर्ट आहे पण कोण सर पुढे आहे सर समोर एक ते मामा साहेब तो मी काय जोडतोय बस बस कोण सर इकडे सगळे काय आहे सर माहिती आहे लाइव मध्ये चलावे दारवे साहेब ज्या प्रकारे एखादरी तुमच्या संदर्भात चर्चा येत आहे नेमकी वस्तुस्थिती काय नाही तर सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्ष प्रवेश होणार होता असं सांगितलं त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे कारण आता साडे अकरा वाजलेले पहिली गोष्ट माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे कारण अशा खोटाड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी तुमच्या टीआरपीसाठी कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचं काम करणारा शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे पदं येत असतात पद जात असतात हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले जे कोणी असेल त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला ठीक आहे मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्याने ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर के मी रीत सर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लिगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीत सर एक तासाभरातच मी मेल पाठवणार ज्या हो ज्या चॅनलने अशा पद्धतीने केल्या त्यामुळे अशा प्रकारच्या खोटाड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे मी शिवसेनेचा मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर खूप आधी केल्या असत्या परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही ठीक आहे इलेक् निवडणुकीचा विषय आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली मी साहेबांच्या नेतृत्वाली काम करणार शिवसैनिक आहे त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलची आपल्या मी सगळ्यांना बोलत नाही ज्यानी ज्यानी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्यान माझी मान हानी करणार आहे माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणाऱ्या असं माझं स्पष्ट मत आहे नाराज असलो म्हणून काय झालं तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक हा तुम्ही काय सगळे लोक खुश असतात तुम्हाला कोणतं भेट दिलं जातं कोणत्या चॅनल तुमचे रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा उलागला आज मी एका संपादकाला फोन केला तो म्हण मी आजच्या दिवसच येऊ दुसऱ्या चॅनलचा संपादक उलागलो नाही मी हे तुमचं चालतं पण मला असं वाटतं नाराज वगैरे असणं मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशीपर्यंत उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते नंतर रोज रोज थोडी नाराजी असते तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो विरोधकांकडून तुमच्या चॅनलकडून विरोधक कोणी काय बोल कोणता विरोधक बोला सांगा चला शिंदे गटाचा एखाद माणूस बोलला का ऐकून घ्या शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला भाजपाचा एखाद माणूस आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार कालपासून सुरू भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार राव सब्दान काय बोलले अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे त्याच्यामुळे काय मुद्दा असाय की तुमचे आणि भाजपचे विचार जोडतायत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष विचार जुळतात शिवसेना आणि भाजप तर पंचवीस वर्षानं अलायन्स होते ना त्यामुळे शिवसेना भाजपचे विचार सारखे होते सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो काय आमचं आमचं स्वतंत्र आहे शिवसेनेचं आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो म्हणून काय भाजपमध्ये गेलो का आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी स्वतंत्र धारा आहे स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो मी उतरलेलो आहे प्रचार अजून दीड महिन्याचा काळ आहे संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला आठ दिवसात सगळा जिल्हा डोळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा फार मोठा नाही आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे इथं बसून सगळ्या गावाच्या पण प्रचार करता येतो ही शिवसेनेची ताकद आहे त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलो पाहिजे तिथं पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केलाय मी कुठेही नाही मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आहे आणखी पुन्हा करणार आहे आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी त्यामुळे मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडं सर खैरे आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे भेटलेले आहेत का की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती हे कोणतेही मतभेद नव्हते त्यांनी तिकीट मागितलं होतं मी तिकीट मागितलं होतं एवढाच विषय तिकीट जर जा दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद असताना खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते नगर जिल्ह्याचे ते पालक आहे आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं सा काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात काम करतो याचना नाही अभ्रण होतव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं नेमकं तुम्ही स्वतः उतरणार आहे हो मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक भाजपला मॅनेज झाले याला हे झाले त्याला ते झाले आणि म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे का शिवसेना लढणारी शिवसेना आणि त्याच्यामुळं लढेल आणि जिंकेल शिवसेना जाहीर केली आहे की जे काही माझ्याबद्दल सगळ्या बातम्या पसरल्या जातात ज्या कोट्या टीआरपी साठी लोक करतायत सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू तुमची ही भूमिका लोकसभेपुरती आहे का विधानसभेच्या हे पा मला असं वाटतं मी सुस्पष्टपणे सगळ्या भूमिका मांडलेल्या आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांगायला काही अर्थ नाही आता परवा मी मातोश्रीवर असताना मला फोन आला एका चॅनलचा लोकशाही चॅनलचा स्पष्ट सांगतो आता चॅनल पण बोललो पाहिजे सकाळी सामवाल्याने चुकीची बातमी लावली स्पष्ट बोलतो सगळ्या तुमच्या समोर बोलतो चुकीच्या बातम्या लावल्या मी मातोश्रीवर आणि ते सांगतो तुम्ही वर्षावर आहे का वर्षावर पोहोचले का तुमचा प्रवेश होणार आहे का अरे काय त्याला अर्थ का? आहे महायुतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही तर तुम्हाला ऑफर दिली गेली आहे का उमेदवार कोणती ऑफर नाही मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही महायुतीला उमेदवार सापडत नाही महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही तुम्हाला स्पष्ट संभाजीनगरच्या संभाजीनगरची जागा जाहीर झाली त्यानंतरचा घटनाक्रम पाहिला तर तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही इच्छुक होतात आणि तुम्ही वारंवारही बोलून दाखवलं होतं त्यानंतर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगानेच पुढे चालत गेली आणि त्यामुळेच आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू झाल्या उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झालेले मला असं वाटतं त्या दिवशी सगळे जे काही नाराजी राजी सगळे विषय संपला पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो माझं तर ऑलरेडी फोनवर बोलणं झालेलंच होतं तेवढ्या दिवसापूर्वी विषय असतो रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाहीये पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरजे संघटने त्यामुळे मी पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे विषय संपलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो की महाराष्ट्रात असो आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेला एक शंभर टक्के यश मिळून देण्यासाठी आम्ही काम करणार त्यामुळे जे काही झालं मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडे तिकीट मागणं गुन्हा नाही मागितलं होतं दिलं खैरे साहेब आमचे नेते त्यांचं काम त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य माझी जबाबदारी ते मी करणार हे तर पक्षांतर्गत नाही आहे कोणी मला पक्षांतर्गत कोणी नाही काय बोलत आहे पक्षांतर्गत नाही हे तुम्ही कुठं तुम्ही सांगता गट कुठं भाजप मला असं वाटतं तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाट पेरलेले आहे काही वेगळ्या पक्षाने विशेषतः भाजपाने आणि शिंदे गटाने की हे लोक नुसते पोपटासारखे बोलत असतात त्यांच्या याच्यावर म्हणजे आता तुम्हाला राग येईल पण बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे की त्याच्यामुळं कुठंच आधार नाही काही नाही काही नाही काही नाही मला काल बसून फोन येतात अरे काय अर्थ मी, मी माझ्या माझ्या कामात मी काल दही सरला होतो युवासेनेची बैठक होती गोसाळकर साहेबांनी उत्तर मुंबईमध्ये तिथं होतो मग मला जायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची त्यामुळे अशा पद्धतीनं या सगळ्या बातम्या चुकीच्या येतात असं स्पष्ट माझं म्हणणं आहे काम करणार पूर्ण ताकदीनं काम करणार संघटनेचं आमच्याकडं स्ट्रक्चर आहे व्यवस्थित बुथपर्यंत मतदारापर्यंत वार्शा, वार्शा ना लाव ले ले। हे आम्ही वर्षा दीड वर्षांना हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे त्याच्यामुळे मला वाटतं हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेजीवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबांवर प्रेम आहे ते प्रेम मला वाटतं जनता व्यक्त करेल म्हणताय की चार जूनला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल म्हणजे लोकसभेनंतर या सर्व हालचालींना वेग येणार आहे का मला असं वाटतं चार जून ला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची शिंदे गटाची अजितदादाची एकही जागा हाज हाच राजकीय भूकंप असेल आपण तुमचं वजन या असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणच पक्षप्रमुख फायनल असतं हे मी तीस वर्षांना संघटनेचं काम करतो काही गोष्टी काही होत विद्यार्थी परिषदेचं काम केलंय मी

जो क्या क्या ये आपको किसने बताया मुझे बताओ फिर मैं बात करूंगा नहीं तो मैं को बोलो आपको क्या को बोलू आपका ये आपको किसने बताया ये मुझे बताओ फिर मैं जवाब दूंगा मेरा ये विषय से सम्बन्ध नहीं तो मैं क्यों बोलूँ आपको बीजेपी के ऑफिशियल पर्सन ने ये बताया है क्या या शिवसेना के कोई ऑफिशियल पर्सन ने बताया होगा तो मैं उस पर बात करूंगा नहीं तो मेरे बात करने का कोई सवाल ही पैदा नहीं होता अभी भी यानी जो खबरें चल रही है कि आप में शामिल होने चल कि किसने बोला बताओ ना मुझे चल किसने बताओ तो बताओ बता तो सही खबरें हैं खबरें निर्माण कर दे खबर तुम फिर किसने खबरें दे तो बताओ आप सफाई क्यों दो क्या जरूरत क्या मैं मालिक है क्या आप मेरे बिल्कुल नहीं आप सोर्स बताओ फिर मैं बोलूंगा आप कुछ भी बोलेंगे मैं काफी जवाब दो खबरें चल रही है अरे तुम्हारी खबर है हमारी थोड़ी खबर है सुन लीजिए चर्चा इस तरह से चल रही है संपर्क में हैं आप और बीजेपी शामिल हो तो इस पर सफाई दीजिए क्या किसने बोला चलो बीजेपी भी के कौन पर्सन ने बताया कि मैं उनके संपर्क चलो चैलेंज है मेरा चलो फिर मैं देता हूँ सफाई आप कुछ भी बोलेंगे क्या को जवाब दूंगा क्या जरूरत पड़ी मेरे आप कुछ भी बोलेंगे क्यों जवाब दू मैं बोलो ना बीजेपी के एक आदमी का जिसके मैं संपर्क में चलो मैं देता हूँ जवाब अब भी आपके पास भी कुछ भी नहीं सोर्स और कुछ भी पूछते आप उसको क्या मतलब है जो चल रही है। तो किसने दी ये तो पता तो मैं जवाब देता हूँ ना आप एक मिनट में मैं थोड़ी नहीं दे रहा बोल रहा है जवाब क्यों रखू क्या जरूरत थोड़ी सच्चाई ये सब बताया ना मैं मराठी में।, तो में, में तो मैंने बता दिया लोग तो देखने लेसा नहीं खबर है ये मैंने बताया ना मराठी में अरे ले तो मैं सही यहाँ आधार नहीं है अरे ये जो खबरें आपके तरफ है आपका ही सोर्स है आपकी बनावट है आपकी लिखावट है कोई बीजेपी वाला कुछ बोलता नहीं ना कोई शिंदे गुट वाला बोलता नहीं कुछ हमारा बोलता नहीं तो भी आप बोलते खबरें है खबरें है खबरें है मुझे दिल्ली से फोन आया सवेरे दो क्यों तुम ऐसा ऐसा कर रहे हो किसने बताया बोल दिल्ली में चर्चा चर्चे को क्या वैल्यू है मैंने मैं बताया मैं पुराना तीस साल पुराना शिवसेनी हूँ बाबा साहब जी के विचार पे काम करने वाला हूँ मैं बीस साल से शिवसेना का डिस्ट्रिक्ट चीफ हूँ भले अपोजिशन लीडर हूं मेरे को वो मेरे काम में ज्यादा दिलचस्पी संगठन के काम में दिलचस्पी हूँ संगठन मजबूत है ठीक है मैंने पार्लियामेंट के लिए इच्छा जताई थी जिस दिन टिकट डिक्लेयर वो विषय खत्म हो संगठन में ऐसी कोई इच्छा भी थोड़ी संगठन चलता है अभी मेरी जिम्मेदारी मैं महाराष्ट्र में लीडर ऑफ अपोजिशन हूँ महाराष्ट्र में काम करना और मेरा जिला ताकत से खड़ा करना है मेरी जिम्मेदारी पांच विधायक हमारे यहाँ से जाने के बाद भी हमने शिवसेना अच्छी ताकत से खड़ी की है अपोजिशन वाले को वाह उम्मीदवार मिल रहा है ना हमारे खिलाफ ये तो हमारी जीत है ना ये तो हमारी जीत है वाह शिंदे गुट लड़ेगा या बीजेपी लड़ेगा किस कुछ मालूम नहीं उनके पास भी उम्मीदवार नहीं उनके पास भी उम्मीदवार नहीं हमारे पास उम्मीदवार है ना खेरे साहब हमारा डिक्लेयर कर दिया साहब ने मजबूत उम्मीदवार है चर्चा चला ठीक है चर्चा असेल तर मीडिया विचारणारच कारण जनतेच्या मनात सुद्धा संभ्रम निर्माण होत असेल तर मीडिया विचारणं काही गैर नाहीये खंडण करणं हे तुमचं काम आहे पण याच्यात एक गोष्ट की ही चर्चा तुम्हाला फारच जिवारी लागलेली दिसते हे कॉन्फिका अंतर्गत सुद्धा आहेत का नाही नाही मला नाही काय कान्फिक्स लागल्या हे पा मला तुम्ही बाकीचं बोलू शकता माझ्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता संघटनेशी गद्दारी माझ्यावर ऑब्जेक्शन नाही घेतलं पाहिजे हा माझा स्पष्ट मत आहे बाकी ऑब्जेक्शन माझ्या कामकाजावर माझ्या विचारावर किंवा पक्षावर काय तुम्ही बोलू शकता मला तुम्ही क्रिटिसाइज करू शकता नो no प्रॉब्लेम बट संघटना सोडणार हा विचार मला मुळीच मान्य नाही हे तुम्हाला क्लिअर त्यामुळे असा विषय कारण आम्ही सुद्धा एवढ्या वर्षांना काम करत असताना अशा पद्धतीनं आमच्याविषयी बातम्या येणं हे चुकीचे आहे काही सोर्स नाही त्याच्यामध्ये माझं तर तुम्हाला मी आता यांना सांगितलं ना माझं चॅलेंज आहे की बीजेपीचा एखादा मला बोलला का सांगा शिंदे गटाच्या एखादा बोला का सांगा तसंच नसताना तुम्ही म्हणता मी समजू शकतो ना, ना त्यांच्या एखाद बोला नाही अंबा अंबाजाने आमच्याकडे त्यांच्याकडून कोणी काही बोललेलं आम नाही आमच्याकडून ना कोणी काही बोललेलं नाही तर मग या बातम्या मधलेच तुमच्या सारख्याच्यातले लोक लोक निर्माण करतात असं मला स्पष्ट मत आहे बाळासाहेब ठाकरे मला आठवला जिल्हा बँकेच्या बिल्डिंगचे इमारतीचं उद्घाटन त्यांनी होतं त्यावेळेस ते सगळ्या शिवसैनिकांना एक गोष्ट बोलत होते की बातम्या आपल्या विरोधातला असो की आंबावर असो त्याचा सामना केला पाहिजे तुम्ही सामना कराल तर जनतेशी तुम्ही संवाद साधाल आणखी मीडिया हे त्याचं खरं योग्य ते माध्यम आहे ते बाळासाहेब ठाकरेंचे हे विचार होते पण आता तुम्ही जे म्हणताय आता मीडियाने काय केलंय आता तुम्ही म्हणतात की टीआरपीसाठी मीडिया सगळं हे करत आहे आता या सगळ्या विषयामध्ये सगळ्या चॅनलवर तुम्ही आहात ऐकून घ्या ऐकून घ्या जर मला तुमच्यापासून पळायचं असतं मी मोबाईल बंद करून निघून गेलो असतो तुमच्याशी बोललो नसतो मी तुमच्याशी बोलायला आलो याचाच अर्थ बाळासाहेबांचा जो विचार आहे फाईट केला पाहिजे सामना केला पाहिजे त्याची माझी तयारी पण कोणत्याही खोट्या जो विषयच नाही त्याच्यावर प्रश्न विचारणं माझ्या पत्रकारांनी सुद्धा जबाबदारीनं मलाच मी म्हणत नाही सोस बाबा भाजपचा एखादा राज्याचा नेता राष्ट्राचा नेता जिल्ह्याचा नेता गल्लीचा नेता असं कोणी बोललं का समोर भाजपचं कार्य विचारून घ्या ना समोरच भाजपचं कार्य त्याला काय प्रॉब्लेम आहे कोणीच काही बोलत नाही तुम्हीच बोलता मी जाणार मी जाणार मी जाणार हा माझा प्रश्न आहे विषय त्यामुळे जसं तुम्ही बाळासाहेबांनी सांगितलं त्यावेळेस बाळासाहेबच्या कार्य पत्रकारिता ते कार पण पत्र तशीच होती म्हणजे स्पष्ट बोलतो राग ना काय होतो इसका फायदा तो हमारे शिवसेना को जो होगा ना क्योंकि ये ढूंढ रहे तो है ना इनका उम्मीदवार उम्मीदवार इसलिए तो ढूंढ रहे ना मेरे जैसे आदमी को ये भी मेरी हमारी पार्टी की मैं मेरी नहीं बोल रहा हूँ

कहा है कि बिना कांग्रेस के सपोर्ट के शिवसेना एक भी सीट जीत नहीं सकती संजय के दावे को आप किस तरह से देख रहे हैं हालांकि वो कह रहे हैं है है, अगर भी। हमारे बिना कांग्रेस के बिना मतलब एक भी के दावे को आप किस तरह देख रहे शिवसेना कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब की इनका अलायंस है नाम से और हम सब मिलके साथ में लड़ रहे कोई भी पार्टी एक, एक के मदद के सिवा चुन के नहीं आ सकते शिवसेना के अठारह एम पी महाराष्ट्र में है कांग्रेस का एक ही एम पिछले टाइम महाराष्ट्र में था पिछले टाइम भी कांग्रेस बड़ी सीट ज्यादा सीट लड़ी थी लेकिन एक ही एमपी था शिवसेना 22 सीट तेईस सीट लड़ी थी 18 एमपी शिवसेना के थे और इसलिए संजय निरुपम साहब इनका जो कहना है मैं उसको नकारता नहीं हूँ सबको सबकी जरूरत है मैं उनके जैसा जवाब भी नहीं दूंगा कि कांग्रेस भी शिवसेना के मत के नहीं आएगी ये भी नहीं बोलूंगा मैं वो जो कह रहे हैं वो सत्य है ये मैं कहता हूँ लड़के हो सकती एक कई होना नहीं एक कई होना नहीं जे ठरले जागा जस च होना का नहीं सब अफवाह हैं सर आज जी चर्चा झाली या चर्चेला अजून एक गोष्ट अशी आहे की तुमचे असलेले मैत्रीपूर्ण संबंध तुमचे माहितीतील अनेक नेते असतील किंवा मंत्री असतील त्यांच्यावर चांगले संबंध आहेत आपण पाहिलं असेल तर यापूर्वी देखील तुम्ही ते देखील बोलला आहे तर त्यामुळे कुठेतरी अंदाज बांधला जातोय का हे पण मी विरोधी पक्षनेता आहे राज्याचा जनतेचं काम ज्यावेळेस असतं एखाद्या मंत्र्याकडे जावं लागतं मुख्यमंत्र्यांकडे जावं लागतं उपमुख्यमंत्र्यां जावं लागतं गेलं पाहिजे जनतेच्या कामासाठी का आणि त्यांनी माझं काम करणं ही त्यांची जबाबदारी कारण मी सुद्धा जनतेचं काम घेऊन जातो व्यक्तिगत काम घेऊन जात नाही निकोप लोकशाहीमध्ये जसं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री महत्त्वाचे तसे विरोधी सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि विरोधी पक्षनेता म्हणून मी संघटनेची जबाबदारी पार पडत असताना या राज्याची जबाबदारी पार पडत असताना मला असं वाटतं विधीमंडळातले माझे जेवढे सहकारी भले कोणत्या का पक्षाचे असत नाही या लोकांशी मला संबंध फोन भेटीगाठी या चालत असतात आणि मला असं वाटतं मी जनतेच्या कामासाठी ते घेत असतो विरोधी पक्ष पक्षनेत्यांनी ही हे काम हे करणं त्याची जबाबदारीच असते आणि म्हणून जर कोणी म्हणत असेल माझे चांगले संबंध येतो मला त्याच्याविषयी वावगं वाटायची काही गरज नाही सगळ्या लोकांनी आम्ही सोबत काम केलेलं आहे असं आता त्यांनी आमच्यातून निघून गेले पण सगळे ओळखीचे पाळखीचे आम्ही लहानपणापासून सगळे काम करणारे एकत्र काम करणारे लोक आहोत त्यामुळे काही ठिकाणी असू शकतं परंतु वैचारिक आमची कट्टरता तर आहेच कारण ज्यांनी गद्दारी केली त्याच्या बाजूनं किंवा त्याची बाजू आम्ही घ्यायचं उलट त्याला फोडतो माझ्या सभागृहातले भाषण आहे का मी दररोज तुमच्या चॅनलवर रोज इथूनच मी कित्येक वेळेस प्रेसला बोललो सरकारला रोज फोडला आणि आताही माझं म्हणणं आहे की सरकार राजकारणात गुंतलेलं आहे सरकार आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न या महाराष्ट्रात महत्वाचा आहे दुष्काळ जिथं जिथं जाहीर झाला तिथं कोणत्याही फॅसिलिटी अजून सरकारने दिलेल्या नाही येणाऱ्या काळामध्ये त्यांचाही सदृश्य परिस्थिती इथं सुद्धा सरकारने काही दिलं नाही ज्या चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला होता तिथं सुद्धा केंद्र सरकारचं राज्य सरकारची कोणती मदत पोचली नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे राजकारणात गुंतलेले मला असं वाटतं आचारसंहिता जरी असली तरी प्रशासनाची ही जबाबदारी आहे प्रशासन इकडे लक्ष द्यायला का जब... लक्ष द्यायला तयार नाही आज सगळ्या ठिकाणी भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे पाणीसाठी वेगवेगळ्या धरणाचे कमी झालेले आहे टँकर पुरवठा कसा झाला पाहिजे प्रशासन कसं गतिमान झालं पाहिजे कलेक्टरनी तहसीलदारांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याच्या पद्धतीनं आना या महाराष्ट्रात माजलेली आहे असं माझं याच्याविषयी सुद्धा स्पष्ट मत आहे आम्हाला सातत्याने समोर म्हणाल की पुन्हा पुन्हा तोच मुद्दा काय समोर पण कसं माहिती का याचा जे प्रश्न असतात ना त्याची उत्तरता अपेक्षित असतात की तुमच्या बाबतीत असेल तर तुम्ही देणार नाही तर मग कोण देणार कोणता प्रश्न आहे एवढाच विषय आहे

दिल्लीचा उपयोग दिल्लीत नुसतं आता काय बोला दिल्लीचा त्याच्यात मी बोलत नाही परंतु मला असं वाटतं इच्छा असणं किंवा मी नेहमी काय सांगितलं होतं की मी तिकीट मागित नाही पण पक्षाने दिलं तर मी लढणार एवढं मी सांगितलेलं होतं की सातत्यानं माझे स्टेटमेंट चेक करा कारण मी पक्षाच्या आदेशाचा बांधील आहे मी वारंवार सांगितलेलं आहे ती भूमिका असणं काय वाईट नाही त्यामुळे आता तो विचार संपलाच ना सगळा आता संपला म्हणजे जो उमेदवार दिला त्याचं काम करणं ही माझी जबाबदारी आहे आणि चर्चा येत्या दिवसामध्ये समोर येऊ शकते आता काय सत्य सांगून द्या खंडण असेल मुंडण असेल वर्षावर दोन वेळा एकनाथ शिंदे यांच्यासोबत एकदाही नाही देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेटा एकदाही नाही एकदाही नाही वर्षावर तर मी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना गेलो होतो ज्यावेळेस हे सगळे गद्दार निघून गेले होते त्या दिवसानंतर कधीच वर्षावर गेलेलो नाही कोणत्याही याला गेलो नाही हा विधिमंडळात विधान भवनात एखाद वेळेस मी देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदेना अधिवेशनाच्या काळात भेटलो असेल पण मंत्रालयात सुद्धा मी विरोधी पक्षनेता आधार कधी गेलेलो नाही आतापर्यंत कारण प्रोटोकॉल्स असतात आणि मला असं वाटत नाही एवढे दम आहे की मला मंत्रालयात जायची गरज पडत नाही बरोबर माझे सगळे काम होतात म्हणजे उद्धव ठाकरे सीएमशी बदना पाय झाल्यापासून तुम्ही वर्षावर गेलेच नाही बिलकुल नाही असं कोणतं सीसीटीव्ही असूच शकत नाही बिलकुल चेक करा Uh, सर काल रात्रीपासून आतापर्यंत एकंदरीत या सगळ्यात चर्चा सुरू होत्या यामध्ये काल रात्रीपासून आतापर्यंत तुमचं उद्धव टाकण्याशी थेट बोलणं झालंय आहे का या विषयावर काही बोलायची गरजच नाही त्यांचा माझ्यावर विश्वास आहे कारण मला वाटत नाही त्यांनाही माझ्याशी या विषयी बोलण्याची त्यांना कधी आम्ही बोलत असू परंतु या विषयावर आमची चर्चा याचं काही कारणच नाही